प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज पुर्व भागात महाविकास आघाडीचा प्रचार दौरा संपन्न झाला. मिरज पुर्व भागात टाकळी, एरंडोली, शिपूर, कदमवाडी, डोंगरवाडी, बेळंकी, चाबुकस्वारवाडी, जानराववाडी, सलगरे या भागांमध्ये महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचारार्थ बैठक व पदयात्रा संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी जल्लोषात तानाजीदादा सातपुते यांचे स्वागत केले. यावेळी बोलताना कार्यकर्त्यांनी संपूर्ण नेते एका बाजूला जरी झाले तरी आम्ही विशालदादा पाटील यांच्यापेक्षा अधिकचे मताधिक्य तानाजीदादा सातपुते यांना देऊन दाखवू असा निर्धार व्यक्त केला. यावेळी बोलताना तानाजीदादा सातपुते म्हणाले की, एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मी कार्यकर्ता असून शिवसेनेने माझ्यावर विश्वास दाखवून उमेदवारी दिली आहे. तुम्ही मी आमदार झाल्यानंतर कान धरून मला जाब विचारू शकता, इतका मी आपल्याशी सलोख्याचे संबंध जपणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे या विधानसभेत एक सच्चा व सर्वसामान्य कार्यकर्त्याला मतदान देऊन विजयी करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी बाळासाहेब होनमोरे, काँग्रेस कमिटीचे अण्णासाहेब कोरे, सुभाष खोत, संभाजीराजे पाटील, संजय काटे, बापूसो बुरसे यांच्यासह कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुठं आली, कुणी आणली या ठिकाणी? सलगर मिरजेला जायला अगोदर रस्ता नव्हता, ते कुणी केला अगोदर? आता तुम्ही त्याच्यावर मोठा केला तो भाग वेगळा, तो केला ते तुमचं कर्तव्यच होतं, त्यात काही मोठे पण काय नाही. आम्ही त्यासाठी निवडून दिलं होतं लोकांना ते करायसाठी. अगोदर काय झालं नाही झालं नाही हा जो विषय आहे का नाही, इथं मी माझ्या मताने इथं जुनी माणसं आहेत का नाही मला माहित नाही. त्या पलीकडच्या चौकामध्ये गंगापान्नानी घन घेऊन मुरुम फोडला. हा गंगापान्ना विठ्ठलदाजी यांनी ह्या गावचं स्वरूप बदललं. आज इथे विकास सोसायटी झाली, दूध संस्था झाल्या, पतसंस्था झाल्या, हायस्कूल झालं, कॉलेज झालं. ह्या सगळ्या गोष्टी त्या मागच्या सरकारने केल्यात का नाही? हे सगळ्या तुम्ही गोष्टी विकास विकास म्हणजे आज काय झाला विकास? वैचारिक विकास आपल्याला करायचा आहे. विकास काय झाला? सगळं मोठं झालं, रस्ते मोठे झाले, मोठे मोठे इमारती बांधल्या, बरेच गोष्टी झाल्या. पण त्याच्यामध्ये काय झालं? सामान्य माणसाला किती फायदा झाला? आज कोटी 2-2 कोटीच्या इमारती बांधून उद्घाटनाशिवाय त्या थांबल्यात, कुणाचं तरी श्रेय कुणाला द्यायचं आहे म्हणून, गाव म्हणून. जसं तुम्ही लोकसभेला आता कसं होतं, लोकसभेला काय नेते मंडळी कुणीकडे होती, इकडे होती, पण मतदार तुम्ही या ठिकाणी होता. तर तसंच तुम्ही एकजुटीने या ठिकाणी राहिलं पाहिजे. आणि मोठ्या प्रमाणात सलगरमध्ये कोण कुणीकडे गेलं, कुणाचा हात बळकट करायचं कुणाला, कारण ते सगळे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीच्या कामामध्ये मोठे झालेले आहेत. अगदी मी आता म्हणजे सगळं सांगायचं झालं तर तेवढी वेळ इथं नाही. एखादं समजा एक 10 लाखाचं जर काम असलं तर प्रत्यक्ष त्या कामावर 2 लाखच खर्च झालेले आहेत, 8 लाख सगळे हे लोक मोठे होण्यासाठी गेलेले आहेत.
वाईट दिसते की सलगरमध्ये सलगर आता एका चाकोरीत आले.
त्यांच्या बाजूने असं समजलं होतं, त्यांचा समज झालाय, हा त्यांचा गैरसमज आहे. जसं लोकसभेला 300 मतं विशालदादांना लीड होती, त्याच्यापेक्षा जास्त मतं आम्ही लीड देऊ, एवढंच बोलतो.
कारण हे इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला. एक छोटासा मी शेतकरी आहे आणि एक छोटासा मी व्यापारी आहे. एवढा मोठा विश्वास दाखवून मला सर्वांनी पाठबळ दिलं, त्याबद्दल मी सर्वांचं ऋणी राहील. कारण इथून पुढच्या काळामध्ये आपण मला जे मतदान करणार आहात एवढ्या विश्वासानं आणि बदल जे घडणार आहे ते तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, मी तुमचा सर्वांचा एक लहान भाऊ आहे, तुम्ही सर्वजण माझे ज्येष्ठ भाऊ आहात आणि आपण सर्वजण विश्वास दाखवून मला मतदान करावं ही तुम्हाला विनंती करतो. आणि तुमच्या घरातले जे ज्येष्ठ आहेत, लहान आहेत किंवा आपले पाहुणे आहेत, आपले मित्रमंडळी आहेत, त्यांना सर्वांना तुम्ही सांगून, कारण आता नाना पण असतील किंवा असे सर्व तुम्हीच सर्वांना एक प्रचार करायचा आहे. आता तुम्ही मगाशी म्हणला काही जण एका बाजूला आहेत, असं काही नाही आहे. हे आता भारत स्वतंत्र आहे, असं कोणाच्या कोणाला दावणीला नाही आहे. पण एक इतकी मोठी ताकद ही निर्माण झाली आहे, जेणेकरून जसं विशाल दादाच्या वेळेस तुम्ही सर्वजण मोठ्या प्रमाणात बाहेर पडलात, तसंच मला तुम्ही सर्वजण सहकार्य करा म्हणून मी तुम्हाला विनंती करतो.